रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज इथं आमच्या गावामध्ये आमचे पाहुणे आहेत. पाहुण्याच्या इथं आपण पॉईंट, विहिरीचा पॉईंट इथं देत आहोत. हे पहा, हे असं लोकेशन आहे. तिकडे पलीकडे एक विहीर चालू आहे. हे असं इथं एक आपट्याचं झाड आहे आणि या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे. ही पलीकडे आहे ती आपली शेती आहे. असं हे क्षेत्र आहे. या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे आपण. तरी पण समजा एक 20 मिनटं रोज मोटर चालवलं असं पाणी लागण्याची शक्यता आहे. आणि एक समजा 47-48 फुटाला पक्कं लागण्याची शक्यता आहे. तरी पण आपण 1-2 दिवसात मशीन येईल आणि चालू होईल, त्यानंतरचे व्हिडिओ आपण टाकू. चालतं, रामकृष्ण हरी.
बस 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 ना. मित्रांनो, हे आपले पाहुणे आहेत. यांनी आपल्याला इथं पॉईंट दाखवला आहे. शेजारी त्यांचीच जमीन. आमचं गाव चिंचाळा, तालुका वडवणी, जिल्हा बीड. इथं आपल्याला त्यांनी पॉईंट दाखवलेला आहे. ते 40 ते 45 फुटाला म्हणतात पक्का लागन आणि 25 फुटापासून पुढं 30 फुटापर्यंत पाणी लागन असं म्हणतात.
म्हणजे एक 30 फुटापासून पुढं आपल्याला पाणी चांगलं दिसेल.
हां.
ठीक आहे, चालतंय. पुढचे व्हिडिओ आपण विहीर चालू झाल्याच्या नंतर टाकू. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हे पहा मित्रांनो, ही आपल्या शेजारची विहीर चालू आहे आणि ही विहीर आज जवळपास 35 फुटाच्या आसपास झालेली आहे. हे पहा, हिचं मटेरियल एकदम कच्चं लागलेलं आहे. आणि हे तुम्हाला दाखवलेलं मी आपट्याचं झाड आहे हे. हे पहा, हे आपट्याचं झाड आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत ही आपल्या शेजारची विहीर आहे आपल्या पाहुण्यांची. त्यांना आपण हा विहिरीचा पॉईंट दिलेला आहे. आणि हे पहा मित्रांनो, हे इथं आपट्याचं आपण झाड दाखवलेलं आपट्याचं झाड आहे हे. आणि ही विहीर एक 38 फूट झालेली आहे. आणि हे पहा, आपलं पाणी पण दिसतंय आपल्याला. पाणी एक त्याच्यामध्ये गुडघ्या इतकं पाणी आलेलं आहे गुडघ्यापर्यंत. काल ह्या विहिरीचं काम झालेलं आहे पूर्ण. आणि आपल्याला विहीर ही 50 फूट करायची होती आणि फक्त ते आपल्याला मशीन 35 फुटी भेटल्यामुळे आपण काय केलेलं आहे किंवा इकडं असं ह्या साईडला रॅम केलेला आहे. हा रॅम करून एक आपण 38 फूट विहीर केलेली आहे. आणि हे पहा मित्रांनो, खांदण एकदम कच्चं लागलेलं आहे ह्याला पण. आणि आता ह्याला पाणी लागलेलं आहे, पण पाणी खाली <clears throat> आणखी पाणी टांगलेलं नाही, खालूनच पाणी येत आहे. त्यामुळे ह्याची खोली कमी झाल्या कारणानं थोडंसं प्रॉब्लेम पाण्याचा आलेला आहे. पण आपल्याला 50 फूट करायची होती विहीर. खाली मटेरियल कच्चंच आहे एकदम, खाली काय पक्कं लागलेलं नाही. <clears throat> पण जे पाणी येतं आहे साईडनं ते पाणी खालूनच येतं आहे. समजा ते काय साईडला असं आधार टांगलेलं पाणी नाही, त्यामुळं एक. आणि आता ही राहिलेली विहीर काही यंदा होणं शक्य नाही, कारण आता पाऊस मान्सून जवळ आलेला आहे. आता शेतीची कामे चालू आहेत, त्यामुळं आता हे जे राहिलेलं काम आता पुढल्या वर्षीच होणार आहे. तरी पण एक बऱ्यापैकी आजच्या अशा कंडिशनच्या नुसार 2 दिवसात गुडघे इतकं पाणी आलेलं आहे. त्यामुळं सीझनला तर काय टेन्शन नाही, भरपूर चालणार आहे चांगली विहीर. त्यामुळं हे पहा मित्रांनो, हे लोकेशन आहे असं आपण दाखवलेलं आहे पहिल्या व्हिडिओमध्ये लोकेशन, ज्यावेळेस पॉईंट पाहिला त्यावेळेस. आणि परत तुम्हाला दाखवतोय, कारण व्हिडिओ ओरिजिनल त्याच विहिरीचा आहे, हे आपल्याला पण लक्षात आलं पाहिजे. आपलेच झाड दाखवलं आपण. ठीक आहे मित्रांनो, रामकृष्ण हरी.